असता स्वामी समर्थ प्रकार एक घटित आला ऐसा घडून वैशाख शुद्ध पक्षाशी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरार्थ उदक कुंभासी तेथे श्राद्ध करून या. अक्षय तृतीयेचा दिवस वराडातील लोकांस विशेष वाटे, प्रत्येकास मोठा सण मानिती हा. त्या दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले. महाराज पोरात बैसले, कौतुके लीला करावया. बालका म्हणती गजानन चिलीम द्यावी भरून, तंबाखूची मज कारण विस्तव भरी ठेवून या. सकाळपासून ऐसाच बसलो, चिलीम मुळे नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो, भरा चिलीम मुलांनो. ऐसी आज्ञा ऐकता भली पोरे अवघी आनंदली, चिलीम भरू लागली, तंबाखू वाट घालून या. विस्तवाचा तपास केला, तो न सजनी मिळाला. काकी चूल पेटण्याला अवकाश होता विभूत हो. पोरे चित्ती विचार करती आपापसात निश्चिती कशी करावी याचे युक्ती, विस्तव पाहिजे चिलिमीला. मुले पाहून चिंतातुर बंकट करी मधुरोत्तर, अरे जानकीराम सोनार आहे भेटाई आपुल्या, त्याच्याकडे तुम्ही जावे, विस्तवासी मागून घ्यावे. दुकान ते चालण्याबरोबर विस्तव लागतो आधी त्या आधी पेटते बागेसरी, त्याच्या पुढे दुकानदारी ही सोनाराची रीत खरी आहे ठावे की तुम्हाला. पोरांनी ते ऐकले, जानकीरामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थांच्या चिलमीस. आणि त्यावर जोडून आपले दोन्ही कर, नको करू हा अविचार, विस्तव पाहिजे समर्थाला. महाराज श्री गजानन देवांचेही देव जाण, त्यांच्या चिलमी कारण विस्तव हा जात असे. साधुप्रती काही देता तेथे अशुभाची नसे वार्ता, उगीच व्यावहारिक कथा सांगत आम्हा बसू नको. आम्ही आहो मुले लहान, तू मोठा, आमच्याहून ऐसे साच असून त्यांना ऐकिले अदवा तदवा भाषण केले, त्याचे जवळ मरण आले, त्याचे पाय खोलाकडे. सोनार म्हणे, तो वेड्यापरी चाळे करतो, पितो पाणी गटाराचे, जात गोत नाही त्याला, ऐशा वेड्या पिशाला मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खुळावला, नादी त्याच्या लागला, नाही देत विस्तवाला मी तयाची चिलमिसी. तो आहे ना साक्षात्कारी, मग विस्तव कशाला पाहिजे तरी? आपुल्या कर्तृत्वे गान करी विस्तवाचे निर्माण. साधुनाथ जालंधर पित होते चिलीम फार परी विस्तवासाठी घर घर ना हिंडले कदा ते. जा जा उभे न राहा येथ, विस्तव ना मिळे तुम्हा प्रत, नाही मला किंमत त्या तुमच्या पिशाची. पोरे विन्मुख परत आली. महाराजासी निवेदिली हकीकत जी का झाली सोनाराचे दुकानात. ती ऐकता हास्यवदन करीते झाले दयाघन, नाही आपणा प्रयोजन मुळीच त्याच्या विस्तवाचे. ऐसे म्हणून घेते झाले चिलीम आपल्या हाती भले, बंकटलालासी बोलले काडी एक वरती धरी. बंकटलाले तैसे केले, नुसत्या एका काडीच धरले, चिलमीच्या वरती भले. समर्थ आज्ञा म्हणून तो काय झाला प्रकार ऐका तुम्ही श्रोते. शक्तीचा महाराजांच्या लोकोत्तर काडी तैसीच राहिली, चिलीम तिची पेटली, कशाची नाही उरली. जरूर खऱ्या साधूला याचे नाव साधुत्व उगीच नव्हते थोतांड मत. आता सोनाराचे घरात काय झाले? महत्व निंब फुलांचे असो. भोजना बैसली पंगत चिंचवणे वाटे द्रोणात तो प्रकार ऐसा. जानकी मीरा मीरा मानिले चिल्लर, गजानन राजराजेश्वर मीरा भिकारी मानिले, त्रिकालज्ञ गजानन मीरा मानिले वेडा पूर्ण कल्पतरू कारण मी बाबूळ मानिली गजानन हा चिंतामणी मी एक गार जाणे गजानन हा कैवल्य जाणे मी ढोंगी मानिला हो. हाय हाय रे दुर्दैवा, तो कैसा भारभूत साचार जन्म पावलो भूमीवर कशी जळती झाली सुयोगाची दवडली वेळ आले की म्याकडे. काकी असो आता जाऊ समर्थांचे पाय पाहू, बली त्यांच्या अनन्य मोक्षमा बंधूची वागा.
याचा विचार करून सवे घेऊन चिंचवणी बंकटलालाच्या सदनी आला. ती मला नेऊन पायावरती घाला शीघ्र समर्थांच्या सक्षमा मंतूची मागेन अनन्य भावे करुण साधू दयेचे परिपूर्ण सागर मूळचेच आहेत की समर्थांपुढे भीत भीत जानकीराम गेला त्वरित, घातले त्याने दंडवत अष्टांगीसी समर्था आणि म्हणाला, दयाघना तुला येवो माझी करुणा, मी अपराध केले नाना, त्यांची क्षमा करावी. तू साक्षात उमानाथ, माझे अपराध रूपी अवघे तृण जाई कृपा कृशाने करून समर्था. आजपासून मी ना टवाळी तुझी करी. जी शिक्षा आज केली तेवढीच मजसी पुरे झाली. तू अनाथांचा आहेस वाली, आता अंत पाहू नको. महाराज बोलले त्यावर, खोटे न सांगे टिळभर, तुझे चिंचवणी आहे मधुर, किडे न पडले त्यामध्ये. ते ऐकता अवघ्यांनी पाहिले ते चिंचवणी. पहिला प्रकार माळूनी गेला होता ते तेव्हा अवघ्यांप्रती आश्चर्य झाले. समर्थांचे महत्व कळले. हा हा म्हणता पसरले वृत्त हे त्या गावामध्ये. ज्या ते चंदुमुखीन नावाचा गृहस्थ एक शेगावाचा निस्सीम भक्त समर्थांचा, त्याची कथा ऐकावी. श्रोते, ज्येष्ठ मासात सभोवार बसले भक्त अति आदरे जोडून हात दृष्टी ठेवून पायांवरी. कोणी आंबे कापिती, कोणी फोडी हातात देती, कोणी पंख्याने घाली ती वारा समर्थां कारणे, कोणी वाटी ती खडीसाखर, कोणी गळ्यात घाली ती हार, कोणी चंदन थंडगार लावी ती अंगी साधूंच्या. तै महाराज म्हणाले चंदूला, हे आंबे नकोत मला, दोन कान्होले उतरंडीला आहेत तुझ्या, ते आण जा. चंदू बोले कर जोडून, आता कान्होले कोठून, इच्छा असल्या तळून ताजे आणि तो गुरुराया. तै महाराज बदले वाचे, नाही कारण त्याच्याचे खावया जावळी करू नको, उगीच सबबी सांगू नको, गुरुपाशी बोलू नको खोटे वेड्या यत्किंचित. त्या मुखीने चंदूप्रती लोक अवघे बोलती जाये पाहून शीघ्रगती, खोटी न होय संतवाणी. चंदू घराप्रती गेला, कांदेस पुसू लागला, दोन कानवले उतरंडीला आहेत काय रंगोरू. ते बोले अंगणा, होऊन गेला एक महिना, आता कानवले आपल्या सदना मिळतील कशाचे. अक्षय तृतीया दिवशी भले कानवले मी पतिराया केले, ते ना आता राहिले संपून गेले त्याच दिनी. मर्जी असल्या नवे करते समर्थांस्तव तळून देते. ही पहा मी ठेवी ते कढई.